गडचिंचले साधू हत्याकांडात भाजपने आरोप केलेल्या काशिनाथ चौधरी यांच्या भाजप प्रवेशाला मोठा धक्का. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी त्यांचा पक्षप्रवेशाला तात्काळ स्थगिती दिली आहे. काल 3000 कार्यकर्त्यांसह चौधरी यांनी भाजप जिल्हाध्यक्ष भरत राजपूत आणि खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला होता. मात्र पक्षांतर्गत आणि विरोधकांच्या तीव्र दबावानंतर हा निर्णय तातडीने मागे घेण्यात आला आहे. 16 एप्रिल 2022 रोजी सुरत जाणाऱ्या दोन साधूंची निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्याचवेळी राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. तसेच त्याच काळात काशिनाथ चौधरी हे राष्ट्रवादी शरद पवार गटातील सक्रिय नेते मानले जात होते. भाजपनं त्यांच्यावर या हत्येचा थेट आरोप लावला होता. आता नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्येच त्यांचा प्रवेश झाल्याने विरोधकांनी भाजपला जोरदार घेरलं. ज्यांना आरोपी म्हणत होतात त्यांनाच पक्षात घेतलं कसं, असा सवाल विरोधकांनी उचलून धरला. या वाढत्या राजकीय वादळात भाजपनं भूमिका स्पष्ट केली आहे. साधू हत्येच्या आरोपाखालील काशिनाथ चौधरी यांना पक्षात स्थान नाही. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या तोंडावर भाजपनं घेतलेला हा निर्णय राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Palghar Vrukt चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरातीसाठी ८७७९८७०८६३ या नंबरवर संपर्क साधा.